मिळालंय तर खूप छान वाटतंय. म्हणजे प्री बुकिंग केली होती आणि त्यांच्या दुकानात पण पहिलं आम्हीच म्हणजे बाय केलेलं आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आता सर्व आवरलंय, ऑफिसवरून आली आहे, तयारी वगैरे झाली आहे. आता ब्लॉगला सुरुवात करायची आहे आणि पुढे अजून काहीतरी नवीन होणार आहे, तर ते आता सस्पेन्स नाही खोलणार आम्ही, ते काय होणार आहे तर पुढे बघत राहा. आणि आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आम्हाला पण माहीत नव्हतं, काल आम्ही कमेंट वाचून मग बघितलं सबस्क्रायबर पूर्ण झाले.
हा, एका ताईंची कमेंट होती की 20,000 के झाल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. त्या ताईंना पण खूप मनापासून धन्यवाद की.
तर त्याचं पण पुढे बघू, छोटंसं सेलिब्रेशन होणार आहे. ते कसं होणार आहे, काय होणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करू आम्ही. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि पुढे पण ब्लॉगच्या पुढे अजून एक सरप्राईज असणार आहे आमच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण, तर ते पण नक्की बघत राहा.
चला.
तर तुम्ही इथे बघताय पूजा आणि गणेश भाऊ दोघंही गाडीवर निघाले होते आणि त्याच्या आधी मी आणि मिस्टर आम्ही दोघं पण दुकानात गेलो होतो. तर कोणत्या दुकानात गेलो हे तुम्हाला आता दिसणारच आहे. तर तुम्ही बघता इथे स्टार मोबाईल म्हणून दुकान आहे. तर आम्ही तिथे आलो होतो आणि कशासाठी आलो होतो आता सर्वांना कळालंच असेल. तर आम्ही जायच्या आधीच मी आणि मिस्टर आधी आलो होतो. त्यानंतर मग पूजा आणि गणेश भाऊ आले. त्यानंतर आम्ही इथे बसलो जरा वेळ, कारण गर्दी होती आणि आम्हाला थोडा वेट होत, म्हणजे थोडा टाईम होता. फोन तर बघितला होता पण थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही इथे बसलो होतो. आणि मागे आवाज चालले होते खूप, त्यामुळे मग आवाज बंद करायला लागला. आणि तुम्ही इथे बघताय खूप छान मोबाईल शॉप होतं, खूप मोठं होतं. आणि आम्ही कोणता फोन घेणार होतो, काय घेणार होतो हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर बघताय तुम्ही. आणि सायकल पण दिसत आहे. आणि इथे जे डेकोरेशन केलेलं होतं तर इथे खूप छान विठ्ठलाची मूर्ती होती, पण मग ती आता नाही आहे, तर त्यासाठी तिथे ते डेकोरेशन केलेलं होतं, आषाढी झाली त्यामुळे. आणि इथे गुड्डू पण आला, कारण गुड्डूला पण बोलवलं होतं नाशिकवरनं, तर त्याला पण फोन बघायचा होता, त्यामुळे तो पण आला होता. आणि इथे फोनचं थोडी प्रोसेसिंग चालू होती. फोनच्या म्हणजे फोन बुक तर आधीच केलेला होता, पण थोडे प्रोसेसिंग, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे ते चालू होतं तिथे. त्यामुळे मिस्टर, गुड्डू, गणेश भाऊ आणि पूजा होते. आणि इकडे बघताय पृथ्वीची म्हणजे माझ्या मावस भावाची मुलगी आरू, ती पण आलेली होती माझ्या भावासोबत. तर इकडे आता आम्ही फोनचं अनबॉक्सिंग करणार होतो. तर तुम्ही बघताय आम्ही ओप्पो रेनो 14 प्रो हा फोन घेतलेला आहे. नवीन फोन घेतला आम्ही.
2 महिने लागले.
नवीन फोन Oppo Reno 14 Pro.
पहिलंच आम्ही घेतलंय, म्हणजे ह्या शॉपमध्ये तरी पहिल्यांदाच आलाय है ना. आणि आजच लॉन्च नाही, सॉरी 3ला लॉन्च झाला आणि हा पहिलाच पीस आलाय त्यांच्या दुकानात.
आणि पहिलाच पीस आमचा आहे प्री बुकिंगचा.
आमच्याकडे प्री बुकिंग केली होती आम्ही. चालू करायचं नाही का ते? घरी गेल्यावर दाखवतो सगळं काय काय नाही. आणि इथे जे दुकानाचे मालक होते तर ते फोनबद्दल थोडी माहिती सांगणार होते आणि आमचा पण रिव्ह्यू घेणार होते, त्यामुळे त्यांनी आमच्यासोबत थोडासा व्हिडिओ काढला.
नमस्कार सिन्नरकरांनो, रेनो 14 प्रो लॉन्च झालेला आहे आज दुपारून 12 वाजल्यानंतर आणि प्री रिझर्व केला होता आपल्या मित्राने आणि या मोबाईलसोबत आपण त्यांना सायकल दिलेली आहे, 2 वर्षाची वॉरंटी दिली, 6 महिन्याची रिप्लेस वॉरंटी बी दिलेली आहे. तर मी त्यांना आता त्यांची प्रतिक्रिया विचारतो तर त्यांना खरा आनंद मिळाला किंवा नाही. काय वाटतंय मॅडम तुम्हाला?
पहिलाच फोन आम्हाला मिळालाय तर खूप छान वाटतंय. म्हणजे प्री बुकिंग केली होती आणि त्यांच्या दुकानात पण पहिला आम्हीच म्हणजे बाय केलेला आहे. आणि स्टार मोबाईलने खूप छान आम्हाला म्हणजे सायकल पण गिफ्ट दिली त्याच्यावर आणि बाकीचे पण काही म्हणजे छान फॅसिलिटीज पण दिल्या आणि खूप भारी वाटलं. आम्ही नाशिकला पण चौकशी केली होती पण सिन्नरला येऊन आम्ही बुकिंग केली इथे आणि भारी वाटतंय आज त्यांचा पहिलाच फोन आम्हाला भेटला त्याच्यामुळं. Thank you.
सिन्नरमध्ये रेनो प्रो चालू झालेला आहे, त्यांचा सेल चालू झालेला आहे. आपण सर्वांनी व्हिजिट करा लवकरात लवकर या स्टार मोबाईलला. आपल्या दुकानाचा ॲड्रेस स्टार मोबाईल, खासदारपूल, भैरवनाथ मंदिरा शेजारी, सिन्नर. Thank you.
तर जसं की तुम्हाला मी सांगितलं, त्यांच्या दुकानात प्री बुकिंग खूप साऱ्या झालेल्या होत्या, पण जो पहिला पीस आलेला होता तो आम्हाला मिळाला. आणि ओप्पो रेनो 14 प्रो आत्ताच 3 तारखेला लॉन्च झाला होता आणि त्याचा रिव्ह्यू पण खूप छान होता. आम्ही त्याचा म्हणजे ट्राय पण केला, कारण त्यांच्याकडे डमी पीस आलेले असतात, तर ते पण ट्राय केले होते आणि आम्हाला खूप छान वाटला. आणि तुम्ही इकडे बघताय मिस्टर पण आरूचं फोटोशूट करताय. आणि तुम्ही बघितलं की आम्हाला फोनसोबत इथे सायकल पण गिफ्ट म्हणून मिळाली होती. तिथे ऑफर खूप छान छान होत्या.
ए गुड्डू, सायकल राहून जाईल का घ्यायची? तू पायी पायी आला का? चल भाई, आरू चल मग आमच्यासोबत.
आरू गाडीवर बसणार आहे का सायकलवर?
त्याच्यात हवा
चला, गाडीवर आलो होतो, सायकल घेऊन चाललोय आता.
कोणाचं नाही होते.
तर तुम्हाला याआधी पण तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की आम्ही फोन घ्यायला गेलो होतो, तर सरप्राईज काय होतं ते तुम्हाला कळालंच असेल. तर खूप दिवसाचं चाललं होतं फोन घ्यायचं घ्यायचं, म्हटलं स्पेसिफिक दिवस बघू, हे बघू ते बघू, पण तो काय मुहूर्त लागत नव्हता. मग ज्या दिवशी फोन लॉन्च होणार होता त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या ज्यावेळेस मी नाशिकला गेली त्यावेळेस पण मी तिथे जाऊन बघितलं होतं, पण ते तुमच्यासोबत काही शूट म्हणजे दाखवता नाही आलं तुम्हाला. तिकडे पण मी क्रोमाच्या शोरूमला गेली होती, तर तिथे पण फोन बघितला, तर हाच आवडला होता. पहिले थोडा वेगळा प्लॅन होता आमचा फोन घ्यायचा, पण नंतर मग परत तिथले म्हणजे तिथल्या लोकांनी सांगितलं की 3 तारखेला Oppo Reno 14 Pro launch होणार आहे. तर मला इतकं फोनबद्दल काही माहिती नव्हतं. मग माझा भाऊ, मिस्टर सगळे दोघं पण होते त्या दिवशी पण नाशिकला, तर त्यांनी पण बघितलं. मग त्यानंतर इथे सिन्नरमध्ये ज्या दुकानातून आम्ही फोन घेतला तिथे तुम्ही बघितलं की ऑफर्स चालू होत्या. मग मिस्टरांना कळालं की त्याच फोनवर इथे पण चांगलं ऑफर आहे. त्यामुळं आम्ही 5 तारखेला, मे बी 5लाच आपण फोनच्या हे केलं ना, हां, 5 तारखेला आम्ही फोन बुक केलं. प्री बुकिंग होती, म्हणजे 3 तारखेपासूनच प्री बुकिंग चालू झाली होती फोनची. 3 तारखेला फोन लॉन्च होणार होता आणि 7 तारखेला फोन आपल्याला मिळणार होता. तर 5 तारखेला आम्ही त्याची बुकिंग केली. प्री बुकिंगच केली होती. आणि जर प्री बुकिंग केली त्यावेळेस आम्हाला त्याच्यावर कळालं ऑफर काय आहे, त्याच्यावर काय मिळणार आहे. तुम्ही बघितलंच की त्याच्यावर सायकल गिफ्ट मिळाली, अजून एक वस्तू मिळाली, ती पण दाखवते तुम्हाला. तर असं आमचं फोनची जर्नी होती. आणि फोन घेण्याचं मेन कारण आमचं हे होतं की घरात एकच फोन होता, म्हणजे माझ्याकडे फोन होता पण फोनची क्लिअरिटी इतकी काही चांगली नव्हती. तर मग कधी मी समजा ऑफिसला गेली किंवा मग मी कुठे बाहेर गेली त्यावेळेस पूजा घरी असायची, तर मग दोन्हींकडे फोन नेणं शक्य नव्हतं. तिचा फोन तिला पण घरात, मग घरातलं काही शूट करायचं असायचं. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगितलं नाशिकला मी 2-3 दिवस होती, शॉपिंगला पण गेली, पण मग ते पण तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं कारण फोनचा प्रॉब्लेम होता. माझा जो फोन आहे त्याची क्लिअरिटी इतकी चांगली नाही आहे, म्हणजे त्याला खूप वर्ष झाले आता. त्यामुळे मग आणि एकच फोन असल्यामुळे तिचा फोन तर मी काही नाशिकला नेऊ शकत नव्हती, त्यामुळे मग तिथला काही शूट तुम्हाला दाखवता नाही आलं. आणि त्यामुळे मग ठरवलं की फोन घेऊन टाकू, कारण एकच फोन आहे घरात आणि त्यातच रील करणं किंवा मग व्हिडिओ शूट करणं, कधी तिच्याकडे असतो कधी माझ्याकडे असतो. मग एखादं अर्जंट काम असतं, तिचं पण कॉलेजचं काही ना काही काम चालू असतं, माझं पण ऑफिसचं याच्यात काही ना काही थोडंफार PDF वगैरे असतं, त्यामुळे मग दोघींना पण फोन लागत असतो आम्हाला. आणि मागे पण तुम्ही बघितलं पूजा 3 दिवस जालनाला गेली होती, त्यावेळेस मी घरीच होती, म्हणजे घरी म्हणजे ऑफिसला पण होती, पण मग त्यावेळेस पण तुम्हाला घरातलं काही दाखवता नाही आलं, कारण तेच की फोनचा प्रॉब्लेम. आणि समजा आता पूजा मम्मीकडे गेली कधी तिच्या मम्मीकडे किंवा मग आरामाला गेली तर ते पण मग सारखं सारखं येऊन जाऊन करावं लागायचं की एकच फोन होता, त्यामुळे मग ती संध्याकाळी मी आल्यानंतर ती पण इकडे यायची, मग आम्ही व्हिडिओ शूट करायचो. म्हणजे थोडे बरेच प्रॉब्लेम होते एकच फोन असल्यामुळे आम्हाला. पण मग असं चाललं होतं आज घेऊ उद्या घेऊ, फायनली मग तो आज घेतलाय फोन. तुम्ही बघितलं फोन घेतला, आम्ही ओपनिंग केली, कसे केलं फोन, कोणता घेतला काय घेतला ते पण बघितलं. म्हटलं चला तुम्हाला जवळून पण फोन दाखवू कसा आहे काय आहे आणि तो फोन का घ्यायचं ठरवलं होतं आम्ही. तर हे बघा ते दुसरं गिफ्ट हे भेटलेलं होतं, तर छान आहे हे पण. कॉड आहे ना गं? हां, इयरफोन्स आहे, छान आहे, वायरलेस, वायरचेच आहे, वायरलेस नाही आहे. आणि ते बोलले की अजून काहीतरी गिफ्ट आहे, ते 2-3 दिवसांनी कळेल तुम्हाला काय देणार आहे काय नाही. तर हे एक गिफ्ट मिळालं आहे. आणि हा आपला फोन Oppo Reno 14 Pro. आमचं थोडा, आम्ही पहिले सॅमसंग घेणार होतो, पण मग नंतर म्हटलं चला नवीन लॉन्च झालाय आणि फोनचे फीचर्स पण खूप छान होते. आम्ही सगळं यूज करून बघितलं, म्हणजे त्याचं डेमो मॉडेल असतं त्यांच्याकडे, तर डेमो मॉडेल पण त्यांनी आम्हाला दाखवलं होतं. तर हे बघा फोन असं आहे. कवर म्हणजे त्याच्यात 2-3 कलर होते, एक व्हाईट होता, एक ग्रीन होता आणि एक हा होता. तर आम्ही हा बुक केला होता. तर बघू शकता तुम्ही फोन. आणि दोघे पण तिघ म्हणजे इथले 2 कॅमेरे आणि पुढचा कॅमेरा 50 काय म्हणतात त्याला 50 मेगापिक्सलचे ना, 50 मेगापिक्सलचे तिन्ही पण कॅमेरे. आणि झूम पण खूप छान आहे. म्हणजे आता तुम्हाला यूट्यूबवर किंवा कशावर ते दिसणारच आहे, कारण फोनबद्दल सर्व माहिती. आता मी इतकी काय फोनचं मला एवढं काही नॉलेज नाही आहे, जेवढं त्यांनी सांगितलं तेवढं मी तुम्हाला सांगते. तर असा फोन आहे आणि खूप लाईट वेट आहे फोन. फोनचा कवर पण खूप छान आहे मागचं, म्हणजे व्हाईट, आम्हाला व्हाईट पहिले व्हाईट घ्यायचं होतं, पण मग नंतर म्हटलं जाऊ दे व्हाईट थोडंसं परत खराब झालं किंवा काय झालं तर. स्क्रॅच फ्री आहे हा फोन, म्हणजे स्क्रॅच आपण जर म्हणतो ना नखांचा स्क्रॅच वगैरे काय होतं तर ते पण नाही होणार याला. तर असा फोन आहे. हां, वॉटरप्रूफ पण आहे.
वॉटरप्रूफ पण आहे ना.
ते बोलले की तुम्ही म्हणजे काय बोलता HD photo काढू शकता आपण, म्हणजे पाण्यात जरी फोन पडला किंवा आपण म्हणतो ना पाण्यात जाऊन फोटो काढायचा असला तरी पण याच्यात काढू शकतो. त्याचं पण HD photo येतो पाण्यात पण. खूप छान आहे, आम्ही ट्राय पण करून बघितला.
आणि आयफोन 16चे सगळे फीचर्स आहे.
हां, सगळे फीचर्स याच्यात दिलेले आयफोनचे पण. आयफोन घ्यायला काय नाही, 13 प्रो बघितलं आम्ही, सॉरी 13 बघितला होता, पण स्टोरेजचा प्रॉब्लेम होता. स्टोरेज फक्त 128 होतं आणि याचं स्टोरेज 512 GBचं आहे. इंटरनल पण आणि एक्सटर्नल पण.
आणि आपण जो व्हिडिओ एडिट करतो तो आयफोनमध्ये होत नाही.
हां, आयफोनमध्ये होत नाही. म्हणजे आम्हाला ज्या आम्ही ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करतो तर ते आयफोनमध्ये ते सॉफ्टवेअर त्या आयफोनमध्ये चालत नाही. त्यामुळे मग आपल्या ज्या कामासाठी घ्यायचा होता फोन तेच काम झालं नाही तर काय उपयोग असं ना. त्यामुळे मग आम्ही हा घेतला. आणि मेन म्हणजे हा फोन घेणार आहे आम्ही पहिलेच होतो त्या दुकान, म्हणजे प्री बुकिंग खूप साऱ्या झाल्या होत्या आणि त्यांच्या दुकानात फक्त आता एकच पीस आलेला होता. खूप उद्या बिद्या सगळे येतीलच म्हणा, पण त्यांनी आम्ही 2-3 दिवस झाले त्याच्यामुळं आम्ही काय म्हणता बुकिंग केली होती, तर त्यांनी आज एक फोन म्हणजे एकच आणला होता. आमच्या शेजारीच एक जण आलेला पण होता की त्याला पण हाच फोन घ्यायचा होता, पण नशीब की आम्हालाच हा पहिला फोन मिळाला त्यांच्या दुकानातला आणि खूप छान सर्व्हिस पण दिली त्यांनी. तर भैरवनाथ शेजारीच त्यांचं मंदिर आहे. तर मी तुम्हाला याच्या आधी पण डिटेल्स सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, तर जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्की बघा. आणि कसा वाटला आमचा फोन ते पण सांगा. दाखव त्यांना.
तर तुम्ही बघताय की ते फोन अबाउट डिव्हाइस आहे, म्हणजे फोनबद्दल सर्व माहिती आहे की डिव्हाइस नेम दिलेलं आहे, स्टोरेज कॅपॅसिटी दिलेली आहे, 512 स्टोरेज कॅपॅसिटी त्याची, परत प्रोसेसर वगैरे, रॅम, बॅटरी किती आहे, कॅमेरा क्वालिटी कशी आहे, त्यानंतर डिस्प्ले, आपला डिस्प्ले किती सेंटीमीटरचा आहे ते दिलेलं आहे, मॉडेल कोणत्या व्हर्जन कोणतं आहे, त्यानंतर सर्व म्हणजे मला माहिती नाही, पण मग याचं जर कोणाला पाहिजे असेल किंवा कोणाला घ्यायचा असेल फोन तर तुम्ही बघू शकता, याच्यात सर्व डिटेल्स दिलेला आहे फोनच्या. आणि मी म्हणजे प्रेफर करेल की छान फोन आहे तर घेऊ शकता तुम्ही पण. आणि क्वालिटी खूप छान आहे, फोटोची पण छान आहे आणि व्हिडिओची पण छान आहे. आता इथून पुढे एखादा व्हिडिओ जर याच्यात आला तर तुम्हाला कळेलच नक्की. आणि आम्ही फोटो काढून बघितले, फोटोची क्वालिटी तर खूप छान आहे याच्यातली. तर नक्की जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्की घ्या फोन, छान आहे, आत्ताच लॉन्च झालाय, नवीन नवीन आहे, <laughs> घेऊ शकता.
प्रमोशन नाही करत आहे आम्ही, फक्त सांगतोय.
प्रमोशन नाही करत आहे, सांगते की आता फोन आपण फोन घेतल्यावर नाही का वाटतं आपल्याला की समोरच्याला जर कोणाला घ्यायचा असेल, हा रिव्ह्यू, प्रत्येकाला रिव्ह्यू पाहिजे असतो, म्हणून सांगते की छान आहे फोन, अजून यूज नाही केलाय पण.
रिव्ह्यू. आणि ॲक्च्युली ना ही कंपनी आम्ही ऑलरेडी यूज करून बसलेलो आहे, कारण माझा पण फोन ह्याच कंपनीचा आहे, ओप्पो रेनो 10 प्रोचाच आहे.
हां तोच आहे. म्हणजे आता आमचे जे व्हिडिओ येत आहे तर मागे पण याबद्दल पण कमेंट आले की तुम्ही कोणत्या फोनमध्ये व्हिडिओ शूट करतात किंवा कोणता फोन आहे तुमचा. तर पूजाचा पण ओप्पो रेनो 10 प्रो आहे आणि त्याचाच पुढची सिरीज ही ओप्पो रेनो 14 प्रो. तर दोघींचे पण एकच फोन आहे, एकाच कंपनीचे फोन आहे. तर इथून पुढे याच्यात पण तुम्हाला व्हिडिओ दिसतील, तर नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ आणि तुम्हाला आवडता पण, म्हणजे क्वालिटी चांगली आहे. आणि प्रत्येक जण विचारतं की तुम्हाला, म्हणजे खूप जणांच्या पण कमेंट होतं की तुम्ही एडिट कशात करतात फोनमध्ये, म्हणजे नाही का कोणता फोन आहे किंवा क्वालिटी छान आहे तुमच्या व्हिडिओची असं. त्यामुळे मग सांगते की ओप्पोच वापरतो आम्ही, सॅमसंग वगैरे नाही आहे. सॅमसंग पण छान आहे फोन, पण आमच्याकडे नाही आहे, तर आम्ही हाच फोन वापरतो. आणि इथून पुढे पण आता याच्यातच व्हिडिओ दिसतील तुम्हाला. तुम्हाला सांगते की ना फोन घेतल्यामुळे आमचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर कधी तुम्हाला माहिती आहे आमचा कधी व्हिडिओ येत नाही, कधी काही प्रॉब्लेम होतो किंवा कधी फोनचं स्टोरेज भरतं किंवा पूजा इथे नसते किंवा मी इथे नसते, त्यामुळे मग मी जर कुठे असले तर त्यामुळे तिथला मला व्हिडिओ घेता येत नाही. आणि पूजा जर गेली तर मग तिचं पण काही काम असतं, मग ती तिकडे जाते, त्याच्यामुळे मग व्हिडिओमध्ये ब्रेक पडतो आणि कधी कधी तुम्हाला व्हिडिओ पण येत नाही आमचे. तर आता फोन घेतल्यामुळे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. कधी मी नाशिकला गेली तर तुम्हाला तिकडचे पण व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आता सर्वांना माहिती पूजाला 7वा महिना लागेल आता, तर 8व्या 9व्या महिन्यात ती पण डिलेव्हरीसाठी जाणार आहे, तोपर्यंत सोबतच व्हिडिओ दिसणार आहे. पण कदाचित ती जर 9व्या महिन्यात तिकडे गेली तर मग रोज रोज येऊन जाऊन करणं शक्य नाही होणार. त्यानंतर मग परत बाळ झाल्यानंतर पण मग लगेच तर ती काही येणार नाही.
त्यानंतर त्याच्यामुळे मग फोनची तर गरज होतीच. मग इथले पण व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि काही तिकडचे व्हिडिओ दिसतील. ती पण तिकडं थोडंसं शूट घेईल, मी पण तुम्हाला घरातलं काही ना काही दाखवेल, म्हणजे व्हिडिओमध्ये गॅप नाही पडणार. जर फोन घेतला नसता ना तर असं झालं असतं की फोन तिच्याकडे राहिला असता आणि मला पण रोज तिकडं जाणं शक्य नसतं, कारण रोज मग ऑफिस परत घरातलं करून मग रात्री परत व्हिडिओ काढणं आणि तिला पण येणं शक्य नसतं. आणि फोन तर प्रत्येकाला माहिती, फोन प्रत्येकाला म्हणजे आजची जगाची नीड झाली की सकाळी उठल्यानंतर पहिला आपल्याला फोन लागतो, काही ना काही त्याच्यात चालू असतं आपलं. तर त्यामुळे मग फोनमुळे आता आमचे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि कधी कधी तर आमचं असं पण व्हायचं, आम्हाला तुम्हाला सर्वांना माहिती की स्वयंपाक, आमचं जेवण वगैरे उशिरा होतं, त्यानंतर मग कधी 12 वाजतात, कधी 11:30 12 वाजतात, मग तिथून पुढे आमची एडिटिंग, मग तिथून पुढे व्हॉइस ओव्हर, मग सकाळी उठल्यावर करा. आणि काय होतं, तिच्याकडे फोन असला का मग तो फोन मी घेऊन जाणार, मग परत 1-2 वाजता आमच्या व्हिडिओची एडिटिंग झाली का मग परत तिच्याकडे फोन देणार. सकाळी उठल्यावर मग प्रत्येकालाच लागतो आणि मी सकाळी उठून मग लवकर जायची. त्यामुळे मग आता आमचे खूप सारे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होणार आहे. दोन्ही फोनमध्ये आम्हाला एडिटिंग पण करता येईल आणि सर्व म्हणजे काय म्हणता आपण व्हिडिओ पण याच्यात काढू शकते मी, आणि ती पण तिच्या याच्यात, ती कुठे गेली तर ती मी आता बाहेर जर कुठे गेलो तर मला पण याच्यात व्हिडिओ घेता येईल आणि तुम्हाला पण आमचे व्हिडिओ कंटिन्यू दिसत राहतील, असं गॅप नाही पडणार. एखाद्या दिवस खूपच इमर्जन्सी असेल किंवा मग काहीच नसेल तर मग एखाद्या दिवशी गॅप पडू शकतो, पण मग असं काही नाही का फोन नाहीये म्हणून व्हिडिओ आला नाही असं होणार नाही तुम्हाला कधी. तर चला आजच्या दिवसाचं अपडेट हेच होतं, सरप्राईज पण हेच होतं. आणि लवकरच तुम्हाला याच्या पुढे पण चांगलं आहे म्हणजे खूप छान अजून व्हिडिओ येणार आहे. आपले 20K subscriber झालेले आणि सर्वांचं खूप धन्यवाद की म्हणजे तुमच्या व्हिडिओ तुमच्या कमेंटद्वारे आम्हाला पण कळालं की 20 झाले आता, कारण कामाच्या गडबडीत दोघींचं पण लक्ष नसतं. आम्ही तुमच्या कमेंटमुळे आम्हाला पण ते कळत राहतं की नाही का आता एवढे झाले तेवढे झाले. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद की 20K झाल्याबद्दल. आणि खूप छान लवकर म्हणजे खूप छान प्रतिसाद होता त्यामुळे लवकर झाले आणि ते पण सेलिब्रेशन आपण करणार आहे. आज करायचा विचार होता पण आता खूप उशीर झाला होता आणि म्हटलं जाऊ दे आता चला नंतर करू आपण. तर उद्या तो पण व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. आमचं 20Kचं सेलिब्रेशन छोटंच असणार आहे, खूप मोठं नाही करायचं आहे, छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे. पण आपण म्हणतो ना काहीतरी आपण थोडंसं अचीव केलंय त्याबद्दल काही आपण असं नाही का केलं पाहिजे, थोडंसं सेलिब्रेशन छान वाटतं आपल्याला पण छान वाटतं, आपण केलेल्या कामाचं कोणीतरी कौतुक करतंय, घरातले कौतुक करतात ते पण भारी वाटतं. तर घरातल्यांचं चाललं होतं की आजच सेलिब्रेशन करू आणि इवन गणेश भाऊ केक पण घेऊन आले होते, पण तुम्हाला सांगते आत्ता लिटरली 11:30 12 वाजले असतील आणि इथून पुढे सेलिब्रेशन करायचं म्हटल्यावर माहिती की खूप उशीर झाला असता, त्यामुळे म्हटलं चला उद्या सेलिब्रेशन करू, उद्याचा दिवस पण छान आहे, उद्या प्रदोष आहे, तर उद्या मस्त आमचं सेलिब्रेशन होणार आहे. तर सेलिब्रेशन कसं होणार आहे काय होणार आहे ते पण तुम्ही बघत राहा. फोन आलेला आहे आपला, म्हणजे तिचा पण माझा पण दोघींचे फोन आलेले.
आणि इथून पुढे तर काल आम्ही रील टाकल्या होत्या, तीन रील टाकल्या होत्या आणि जी आम्ही दोघींनी बनवली होती ती आमची, खरं सांगते, पहिलाच ट्राय होता. पूजाने तरी याच्या आधी रील बनवल्या तिच्या इन्स्टावर, पण मी याच्या आधी कधीच रील पण बनवलेली नाही. आणि मीच तिला काल बोलले, अरे नको काही पण, म्हणजे नाही का मला असं खूप ऑकवर्ड होत होतं. पण मग पहिला ट्राय होता आणि चांगली झाली. आणि आम्ही जी यूट्यूबला टाकली तर खूप छान प्रतिसाद आलाय, खूप छान. म्हणजे मला असं वाटतं की 100Kच्या पुढे गेली ती रील. तर तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि कमेंटद्वारे पण बोलले की आम्हाला तुमचे रील बघायला आवडतील. तर आता दोन फोन आले, त्याच्यामुळं ते पण आम्ही ट्राय करणार आहे आता की रील पण तुम्हाला इथून पुढे येत राहतील, शॉर्ट्स व्हिडिओ पण येतील तुम्हाला. काय व्हायचं की एक फोन असल्यामुळे इतकं सगळं काही करता येत नव्हतं आम्हाला, त्यामुळे मग आता इथून पुढे तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ पण येतील, रील पण येतील आणि आपले व्हिडिओ तर चालूच राहणार आहे. तर आणि असंच आमच्या रीलला पण प्रतिसाद द्या जसं की व्हिडिओला देता. आणि रील सर्वांना खूप आवडला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपले खूप सारे व्ह्यूज जात आहे, म्हणजे लिटरली कालच्या व्हिडिओला, सॉरी, रीलला आपले 100+ व्ह्यूज गेलेले, 100K+ views गेले, पण तेवढे सबस्क्रायबर अजून वाढत नाही, म्हणजे वाढत आहे, पण मी आशा करते की आमच्या असून रील चांगले येत राहतील आणि आपले सबस्क्रायबर लवकर लवकर वाढत राहतील. तर रील बघताना आणि व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. सबस्क्राईब पण करत जा व्हिडिओ बघण्यासोबत, म्हणजे आपल्या अजून लवकर 100K, 50K, 50K, 100K असं म्हणायचं तर लवकर होतील. तर व्हिडिओ बघताना सबस्क्राईब पण करायला विसरत जाऊ नका. तर चला, आता खूप झालंय, फोनबद्दल खूप बोलली मी. मावशी म्हणतील की बोर झाला आता, फोनबद्दल लय बोलली तू. तर चला, आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि मेन सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या पुन्हा भेटू आपल्या सेलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.